शरद पवारांचा घाव आणि उधळला भाजपाचा डाव. नमस्कार. भारतीय जनता पक्षाचा डाव उधळून लावत शरद पवार यांचा डाव यशस्वी झाला असून आता माढा मतदारसंघात भाजपला भलतेच जड जाणार असल्याचे संकेत आज स्पष्ट झाले आहेत. गेल्या काही दिवसापासून माढा मतदारसंघातील उमेदवारीबाबत मोठी चर्चा होती, ती गल्ली ते दिल्लीपर्यंत वाजत गाजत देखील गेली आहे. भारतीय जनता पक्षाने मोहिते पाटील यांना डावलून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि एकच हल्लकल्लोळ उडाला. भाजपा आणि महायुतीमधूनच या उमेदवारीला विरोध होत असताना भाजपने मात्र या विरोधाकडे फारसे लक्ष दिले नाही. मागच्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांना मोठी मदत केली होती. यावेळी मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळेल अशी सर्वांचीच अपेक्षा होती. याच अपेक्षेने धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठी तयारीही केली होती, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना डावलले. दरम्यानच्या काळात मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी तुतारी वाजवायला सुरुवातही केली आहे. मोहिते पाटील यांनी मतदारसंघातील गावांना भेटी देणे सुरू केले तरीही उमेदवारीबाबत ते काही फारसे बोलत नव्हते. मतदारांच्या भावना जाणून घेण्यासाठी आपण गावभेट करीत असल्याचं ते सांगत राहिले आणि नंतर तर अचानक या भेटीही थांबल्या. त्यामुळे भाजपाने त्यांना शांत केले काय? रणजितसिंह निंबाळकर यांच्या मार्गातील मोठा अडथळा दूर झाला काय? असे काही प्रश्न निर्माण होऊ लागले होते. आज मात्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून गेली असून sharad pawar यांनी भाजपाचा डाव उधळून लावला असल्याचे दिसून आले. महाविकास आघाडीत माढा मतदारसंघ हा sharad pawar यांच्याकडे आहे. पवारांनी येथे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याचे जवळपास निश्चित केले होते. त्यांच्यात बोलणीही झालेली होती आणि ते जानकर यांनी तसं सांगितलंही होतं. पण जानकर यांनी अचानक घोमजाव करीत फडणवीस यांची गळाभेट घेतली आणि माढा येथून कोण लढणार हा प्रश्न पुन्हा उभा राहिला. रणजितसिंह मोहिते पाटील आणि भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघातून मोठा विरोध होत आहे, पण समोर कोण असणार हे नावच समोर येत नव्हते. जनतेची आणि कार्यकर्त्यांची मोहिते पाटील यांच्याकडे नजर होती. त्यांनी तुतारी वाजवावीच अशी साद घातली जात होती. मोहिते पाटील मात्र काहीच उघड बोलत नव्हते, त्यामुळे नेमके चित्र स्पष्ट होत नव्हते. आज मात्र सगळी उत्तरे समोर आली आणि sharad pawar यांचा घाव नेमका कुठे बसला आणि भाजपाचा डाव कसा उधळला गेला हे समोर आलं. आज अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर काहीतरी विशेष घडणार याची चाहूल लागलेलीच होती. मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार प्रशांत परिचारक बंगल्यावर पोहोचले.
ते तिथून जाताच शरद पवार यांचे शिलेदार अमोल कोल्हे शिवरत्नावर दाखल झाले. अर्थात त्यांनी आपण एका विवाह सोहळ्यासाठी आलो आहोत, आपली काही राजकीय चर्चा झाली नाही असे छापील उत्तर त्यांनी दिले. प्रत्यक्षात ते शरद पवार यांचा निरोप घेऊन आले होते असे सांगितले जात आहे. होय, आमचं ठरलंय, आम्ही तुतारी हाती घेणार आणि वाजवणारही, अशा स्पष्ट शब्दात आज बाळदादा मोहिते पाटील यांनी सांगून टाकले आहे. मध्यंतरी रणजितसिंह मोहिते पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काही चर्चा झाली होती. त्यानंतर शिवरत्नावर शांतता होती. धैर्यशील मोहिते पाटलांचे दौरेही थांबलेले होते. पण आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनाच आम्ही वाळीत टाकले आहे, त्यांचे काही ऐकणार नाही, आता फक्त शरद पवार यांची तुतारी वाजवणार असे स्पष्टपणे शिवरत्नावरून सांगण्यात आले आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील आता भाजपा सोडून शरद पवार यांच्या तंबूत दाखल होणार काय याचे उत्तर मिळून गेले आहे. कार्यकर्त्यांनीही जल्लोष सुरू केला आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी हा फार मोठा धक्का असणार आहे. शरद पवार यांनी माढा येथील उमेदवारी अजून जाहीर का केली नव्हती याचेही उत्तर आता मिळाले आहे. या निवडणुकीत आता खरा रंग भरू लागला असून भाजपासाठी मात्र हा मोठा फटका आहे, धक्का आहे. केवळ लोकसभेपुरता हा विषय मर्यादित नसून जिल्ह्याच्याच राजकारणावर याचा मोठा परिणाम पाहायला मिळणार आहे. एका जागेसाठी भाजपच्या अन्य काही जागाही धोक्यात येणार आहेत. होय, मोहिते पाटील यांना डावलून भाजपाने मोठी चूक केली का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.